सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. कष्ट आणि जिद्द या दोन शब्दांचा अर्थ काय असतो हे कोपरगावच्या उषा गंगाधर पवार यांनी सिद्ध करून दाखवलंय. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून आलेल्या उषाने एम पी एस सी परीक्षेत यश मिळवून क्लास वन अधिकारी होण्याचं स्वप्न पूर्ण केलंय. कोपरगाव शहरातील सुभाषनगर भागात राहणाऱ्या उषाच्या आयुष्यात लहानपणीच वडिलांचं छत्र हरपलं. आई अहिल्याबाई यांनी सफाईचं काम करून घर चालवलं, तर भाऊ ज्ञानेश्वरने रस्त्यावर बूट पॉलिश करून बहिणीच्या शिक्षणासाठी हातभार लावला. आई आणि भावाने केलेल्या त्यागाचं मोल उषाने आपल्या मेहनतीने फेडलाय. एमपीएससीचा निकाल लागल्यानंतर उषाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. ते तिच्या आईच्या घामाचे आणि भावाच्या कष्टाचे प्रतीक ठरले. तिच्या यशाची बातमी वाऱ्यासारखी कोपरगाव भर पसरली. सुभाषनगरमध्ये नागरिकांनी तिचं अभिनंदन केलं. पोलीस निरीक्षक संदीप सोने यांनीही तिचा विशेष सत्कार केला. उषा पवार यांनी सांगितलं, माझं हे यश फक्त माझं नाही, हे माझ्या आईच्या घामाचं आणि भावाच्या कष्टाचं फळ आहे. उषाचा हा प्रवास दाखवतो की जर जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणतीही आर्थिक अडचण यशाच्या मार्गात अडथळा ठरू शकत नाही.
मला खूप आनंद होतोय. माझी नऊ दहा वर्षाची मेहनत माझी आज मला गुलाल पडला माझ्या अंगावर. मला खूप आनंद होतोय सर. शेवटी आज मी जिंकले सर. माझा सूर्य उगलाय सर. आज माझी तपश्चर्या पूर्ण झाली सर. माझ्या आई भावाचे कष्ट आज पूर्ण झाले सर.
आठ दहा वर्षापासून प्रयत्न होते आणि कशा पद्धतीने परिश्रम घेतलेले आहे, काय सांगा?
सर मी सोळा मुख्य परीक्षा दिल्या, इंटरव्ह्यू दिले सर. माझं फायनल सिलेक्शन होत नव्हतं सर. शेवटी मी राज्यसेवा दोन हजार चोवीस दिली सर. सर्वात म्हणतात ना, राज्यसेवा म्हणजे खूप मोठी परीक्षा आहे सर. मला असं वाटलं की माझं होणार नाही सर, पण मी पूर्ण ताकदीने लावला आणि शेवटची ऑब्जेक्टिव्ह होती सर. पुढची दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह टाईप आहे, तर याला मी पूर्ण जोम लावला, पूर्ण ताकद लावली सर. आणि माझं होणार हे नक्की मी पोस्ट. आणि आदरणीय जे डी जी पी आहे महाराष्ट्राचे माजी डी जी पी सर, त्यांचा मी फोटोच पुढं लावलेला होता अभ्यास करताना. मी नेहमी रोज त्यांच्याच पाया पडायचे. आणि पहिल्यांदा सर मी म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे मी पहिलेच हार्दिक अभिन म्हणजे आभार व्यक्त करते की त्यांनी सरांनी मला घेतलं, त्याचं त्यांचा खरंच आभार आहे माझ्यावर सर.
केंद्र शासनाच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील सहकारी व खाजगी साखर कारखान्यांनी ऊसाला प्रतिटन एक रकमी तीन हजार पाचशे पन्नास रुपये दर जाहीर करावा, अन्यथा धुराडे पेटवून देणार नाही, असा इशारा शेतकरी संघटनेने दिलाय. या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीने सतरा नोव्हेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुक्कामी आंदोलनाचा इशारा दिला.
दरम्यान गेल्या महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झालंय. अशा परिस्थितीत त्यांना दिलासा मिळावा यासाठी जबाबदारीने दर जाहीर करावा असं आवाहन अप्पर जिल्हाधिकारी शैलेश हिंगे यांनी कारखाना व्यवस्थापनाला केलंय. राहुरी तालुक्यातील धानोरे गावात रमेश सुखदेव दिघे यांच्या शेतात वन विभागाने एका जखमी बिबट्यास भूल देऊन जेरबंद केलाय. शुक्रवारी सकाळी रमेश सुखदेव दिघे हे त्यांच्या गट नंबर तीनशे वीस दोन मध्ये गिन्नी गवत आणण्यासाठी गेले असता बिबट्या दबकत दबकत त्यांच्याकडे येताना दिसला. ते खूप घाबरले व चारा तिथेच टाकून धूम ठोकली व चार पाच जणांना घेऊन आले. तेव्हा त्यांच्या असे लक्षात आलं की बिबट्या धडपडत धडपडत चालताना दिसला. त्यांनी लांबूनच त्याचं निरीक्षण केलं तर त्यांना तो जखमी असल्याची खात्री पटली. त्यांनी तत्काळ वन्यजीव प्राणी मित्र विकास मस्के यांना माहिती दिली. सतरा वर्षीय अनिकेत सोमनाथ वडितके या निष्पाप युवकाच्या आत्महत्येमुळे सकल धनगर समाज संतप्त झाला असून दोषींना कठोर शासन व्हावे या मागणीसाठी नगर मनमाड महामार्गावर तीव्र रस्ता रोको आंदोलन छेडण्यात आलं. गळनिंब येथील टेम्पो चालक अनिकेत वडितके याला कथित गोरक्षकांनी कत्तलखान्यात गाय घेऊन जात असल्याच्या केवळ संशयावरून बेदम मारहाण केली. या अमानुष मारहाणीचा व्हिडिओ त्यांनी इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवर स्टेटस म्हणून प्रसारित केला. सोशल मीडियावर झालेली ही बदनामी अनिकेतच्या जिवारी लागली. या अपमानास्पद घटनेमुळे त्याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. बनावट दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे तालुक्यातील पाच जणांनी संजय गांधी योजनेचा लाभ घेतल्याचा प्रकार समोर आला होता. तहसीलदार आकाश दहाडदे यांनी तपासणी करून एकवीस ऑगस्ट रोजी बोधेगाव व शेवगाव मंडल अधिकाऱ्यांना शेवगाव पोलीस ठाण्यात संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शहरातील प्रभाग क्रमांक चौदा मधील गजानन नगर व गोरोबा नगरला जाणाऱ्या कोपऱ्यावर घाणीचं साम्राज्य पसरलं. या परिसरात आजवर जी कामे झाली ती नावापुरतीच आहे. प्रत्यक्षात सर्वत्र अस्वच्छता आहे. दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत जे शौचालय बांधले आहेत तेथे कोणीच वाली नाही. गेल्या पंधरा वर्षापासून येथील नागरिक दुर्गंधी व अस्वच्छतेचा सामना करतात. आता निवडणुकीच्या काळात तेथे स्वच्छता आणि खडी टाकून डागडुजी करण्याचा प्रयत्न होत आहे.
नगरपालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मनमानीमुळे शहरातील समस्या व प्रश्नांकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे मोठा रोष निर्माण झालाय. आमदार अमोल खताळ यांच्या शुक्रवारी झालेल्या जनता दरबारात पालिकेच्या विरोधात नागरिकांनी प्रश्नांचा भडीमार केला. या सर्व समस्यांवर तातडीने उपाययोजना करा अशा सक्त सूचना आमदार खताळ यांनी अधिकाऱ्यांना दिल्यात. संगमनेर नगरपालिकेच्या रामकृष्णदास सभागृहात शुक्रवारी आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीत नगरपालिकेच्या सर्वच विभागांची आढावा बैठक व जनता दरबार घेण्यात आला. जामखेड तालुक्यातील पिंपरखेड हसनाबाद येथे खंडोबा मंदिरासमोरील श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर पालखी नंबर दहा या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. दररोज सकाळी नऊ वाजता आरतीचा कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसादाचं वाटप केलं जातं व संध्याकाळी सात ते नऊ हरिकीर्तन झाल्यानंतर नऊ वाजता आरतीचा कार्यक्रम होऊन महाप्रसादाचं मोठ्या प्रमाणात वाटप केलं जातं. आज रात्री काळे महाराज कर्जत यांचं कीर्तन सेवा झाली. या पालखीचे दर्शन घेण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घेत आहेत. या पालखीतील मेंढ्यांच्या चाऱ्याची व पाण्याची सोय पिंपरखेड व हसनाबाद ग्रामस्थ करत आहेत. यंदाच्या मोसमात अतिवृष्टी आणि पर्यावरणीय बदलामुळे दुष्परिणाम शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पडले आहेत. खरीप हंगाम उद्ध्वस्त झाला असून रब्बीचे नियोजनही विस्कळीत झालंय. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाने कर्जाचे पुनर्गठन करून पाच लाख रुपयांपर्यंत बिनव्याजी कृषी कर्ज तसेच खते, बी बियाणे आणि कीटकनाशकांच्या किमतींवर नियंत्रण ठेवावे अशी मागणी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे यांनी केली आहे. ते सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या त्रेसष्टव्या गळीत हंगामाच्या शुभारंभ कार्यक्रमात बोलत होते. यावेळी अध्यक्ष विवेक कोल्हे, संचालक विलासराव वाबळे, सौ रुपालीताई वाबळे आणि सर्व संचालक उपस्थित होते. बिपिन दादा कोल्हे यांनी पुढे सांगितलं की अहिल्यानगर नाशिक विरुद्ध मराठवाडा प्रादेशिक पाण्याचा वाद मिटवण्यासाठी पुढील चार वर्ष ठोस पावले उचलून ऊर्ध्व गोदावरी खोऱ्यात जास्तीचे पाणी वाढवावे. तर अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी साखर उद्योग, सहकारी चळवळ आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुकींवर भाष्य करत कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचं आवाहन केलं. तसेच त्यांनी कोपरगाव तालुक्यातील हजार कोटींच्या विकासाच्या वल्गना, खराब रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्याच्या समस्या यावरून स्थानिक लोकप्रतिनिधींवर निशाणा साधला.
पुढचं पीक त्या ठिकाणी घेता आलं पाहिजे आणि त्याचे जुन्या कर्जाचे चार समान हप्ते पाडून दिले तर म्हणजे शेतकरी त्याच्यातून बाहेर पडू शकतो. खरं आपण म्हणजे त्याला सोल्युशन सापडलं पाहिजे. आज आंदोलन करून नुसतं किंवा काहीतरी बोलून चालत नाही, तर सोल्युशन काय आहे? सरकारने आज आपण पाहतोय एकट्या महाराष्ट्र शासनाने सदोतीस सदोतीस हजार कोटी रुपयाची जरी आपल्याला आज कर्जमाफीचे काही दिलेले असली, मदत दिली असली याच्यासाठी, पण आज आपण पाहतोय की आज आपल्याला या सगळ्या गोष्टीला एका बाजूला जसे साखरेचे दर नियंत्रित केले जातात, खताचे दर वाढत चाललेले आहेत, खताचे दर दर सुद्धा सरकारने त्याला नियंत्रित करतं, पण अजून शेतकऱ्याला परवडतील अशा पद्धतीने ज्याला बॅलन्स म्हणतो, खत टाकल्यानंतर खत, औषध आणि बियाणं या तिन्हींच सरकारने त्याच्यावरती नियंत्रण आणि कंट्रोल आणला पाहिजे. की केंद्र सरकार आणि राज्य सरकारने सॅटेलाइट थ्रू उपयुक्त जमिनीचा डाटा घेऊन कुठे ऊस झाला पाहिजे, कुठे सोयाबीन झालं पाहिजे, कुठे मका झाला पाहिजे, कुठे गहू झालं पाहिजे, कुठे कडधान्य झालं पाहिजे, त्याचा डाटा सरकारने दिला पाहिजे. या क्षेत्रामध्ये ऊस
आहे. आपल्याला आधी सांगितल्याप्रमाणे आपण वेगवेगळ्या माध्यमातून कारखान्याला किंवा सहकाराला बळकटी देण्याचं काम स्वर्गीय कोल्हे साहेबांपासून चालू झालेलं आहे. ते पुन्हा नव्याने केंद्रात सहकार मंत्रालय स्थापन झाल्यावर आपण चालू केलेलं आहे. त्याच माध्यमातून आपण मत्स्य संस्था असेल, इतरही संजीवनी ॲग्रिकल्चर फोरम त्या ठिकाणी पूर्वीचं स्थापन केलेलं होतं. त्याच माध्यमातून वेगवेगळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ कशी होईल या अनुषंगाने प्रयोग करतो आहे. बांबू लागवडीचा देखील मोठ्या प्रमाणात आपण संस्था काढून त्या ठिकाणी कामकाज चालू केलेलं आहे. अगदी मागच्या पंधरा दिवसापूर्वीच्या कॅबिनेटमध्ये राज्य सरकारने पन्नास हजार कोटी बांबू लागवडीवर त्या ठिकाणी खर्च करायचं ठरवलेलं आहे. हेक्टरी जवळपास पाच ते सात लाख रुपये अनुदान आपल्याला मिळतं. दोन तीन वर्ष आंतरपीक आपल्याला घेता येतं. तिसऱ्या वर्षानंतर दरवर्षी आपल्याला जवळपास पुढचे पन्नास वर्ष काही न करता त्या ठिकाणी बांबूचं उत्पादन घेता येतं. नव्याने परत लागवडही करावं लागत नाही. त्याच्यातून देखील टू जी इथेनॉल सारखा प्रकल्प आदरणीय पंतप्रधान मोदींच्या हस्ते आसाम या ठिकाणी चालू झालेला आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये शेतकरी हा फक्त अन्नदाता राहिलेला नसून तो ऊर्जादाता झालेला आहे आणि संजीवनी देखील त्याच माध्यमातून त्याच दिशेने आपला हा प्रवास सुरू झालेला आहे. त्याची सुरुवात आपण सी बी जी पासून केलेली आहे, पण तिथंच न थांबता आपण आजू अजून बरेचसे प्रयोग प्रकल्प आपण हाती घेतलेले आहे. वेळोवेळी ते पूर्णत्वास गेल्यावर आपण आपल्या कारखान्यामध्ये निश्चितपणाने ते चालू करणार आहोत.
लक्झरी बस आणि कारची समोरासमोर धडक झाली. त्यामध्ये कार चालक गंभीर जखमी झाला. सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी जखमी चालकाला तातडीने रुग्णालयात दाखल केलं, त्याचे प्राण वाचलेत. जामखेड पासून दोन किलोमीटर अंतरावर कर्जत रस्त्यावरील झगडे पेट्रोल पंपासमोर शुक्रवारी सकाळी भीषण अपघात झाला. लक्झरी बस आणि कारची समोरासमोर धडक झाली. कार रस्त्यावरील खड्ड्यात कोसळली. या अपघातात चालक सौरभ कोथंबिरे हे गंभीर जखमी झाले आहेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.